नमस्कार. मागील भागात आपण पाहिलं की आम्ही मालवणच्या जुवा बेटावरती चालत फिरत आहोत आणि आता या मालवण सिरीजच्या भाग 4मध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करते. आता पाहूया पुढील भाग.
वरचा भाग काप.
वरचा भाग आहे तो काप आहे आणि ही नदी अशी इथून आतमध्ये आलेली आहे. मग मला असं वाटतं इथून असं काहीतरी ब्रिज वगैरे बांधलं तर रस्ता होऊ शकतो खरं.
होऊ शकतो, पण गावचे लोक परमिशन देत नाहीत, कारण का इथे मग जनावर आणि असे रानटी पशु यायचा धोका आहे, चोरीचं प्रमाण वाढू शकतं.
हां. हां.
आता हे कसे सेफेस्ट आहेत यायला, फक्त बोटीशिवाय येऊ शकत नाही, जाऊ शकत. ते बोलतात की आमचं हे निघून जाईल, स्वातंत्र्य निघून जाईल.
हं.
भले थोडी सोय होईल, पण उद्याच्या तारखेला चोरीचं प्रमाण वाढू शकतं किंवा रानटी जनावरं येऊ शकतात, त्यामुळे ते परमिशन देत नाही आहेत.
हं. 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 हं.
ते आम्हाला काही प्रॉब्लेम नाही, आम्ही बोटीने येऊ जाऊ, पण आम्हाला ब्रिज नको आहे असं प्लान होता त्यांचा.
ओके. हं.
कनेक्टेड ब्रिज म्हणजे हे जवळजवळ 20 किलोमीटर अंतर सेफ होणार, म्हणजे सेव्ह होईल.
हं, हं, हं. हं.
हे जर झालं ब्रिज इथून तिथे कनेक्टेड झाला तर ऑलमोस्ट 25 किलोमीटर्स असं वळसा घालून तळाशीला जावं लागतं.
हं, हं. ते वाचेल प्रमाण.
या लोकांचं पण काम, वाहतूक वाचेल, तिकडच्यांना पण सोय होऊन जाईल, चं प्रमाण वाढेल, पण ती मजा राहणार नाही.
काम होऊ शकतं. हं. हं.
त्यामुळे मग ते अपोज करतात ब्रिजसाठी. तशी याला आता पूर्ण तटबंदी एक मंजूर झालेली आहे सरकारतर्फे चारी बाजूने.
हं, हं. हं. हं.
तिचं काम थोडंसं रखडलेलं आहे, पण लवकरच सुरू होईल ती.
हं.
ॲक्च्युली धूप प्रतिरोधक बंधारा चालत आलो ते,
हं, हं.
कारण का जमिनीची धूप होते, लोकांची शेती गेलेली आहे, नारळाच्या झाडांना नारळ त्यामुळे धरत नाहीत खाऱ्या पाण्यामुळे.
हं, हं. हं. हं.
तर सध्या सरकारने मंजूर केलं आहे 35 करोडचा काहीतरी त्यांचा प्रोजेक्ट आहे.
हं.
चारी बाजूने तटबंदी एकदा झाली तर पिण्याच्या पाण्याची क्वालिटी पण अजून सुधारेल, पिण्यालायक पाणी होईल इथे.
हं.
नाही तर थोडंसं मचूळ असं खारं पाणी लागतं.
मग पण ते गोडं पाणी आहे ते पिण्या.
गोडं पाणी जिथे आहे ते पिण्यायोग्य. पहिले आम्ही हेच पाणी प्यायचो, आता ग्रामपंचायतचं पाणी येतं आम्हाला.
हां.
ही अशी धूप होऊन जाते,
हे बघा, ही अशी धूप होत असेल.
कारण का इथे वाळू उत्खननमुळे
हं, हं, हं.
ही सगळी वाळू खेचली जाते खालती, आणि त्यामुळे आता नदीतले जीव म्हणजे मासेमारी आणि ते त्याला पण तसा इम्पॅक्ट झालेला आहे. जसे शिंपले आता जवळजवळ 4-5 वर्षांनी पडलेले आहेत, नाहीतर दर 2 वर्षांनी शिंपल्या पडायचे.
हं. हं. हं.
वाळू उत्खननामुळे हा प्रॉब्लेम झालेला आहे.
चालत असताना पलीकडच्या समुद्रकिनाऱ्यावर लोकांनी केलेला कचरा, बाटल्या, रॅपर्स हे सर्व काही त्या समुद्राच्या पाण्यातून गड नदीला मिळालं आणि या काठांवरती हा कचरा जमा झालेला दिसला. म्हणजे मला थोडीशी भीतीच वाटली की अजून इथे एवढे पर्यटक येत नाही आहेत तरी हा कचरा वाहत आलेला आहे आणि इथे साठला आहे. मग जेव्हा इथे प्रत्यक्ष पर्यटकांची गर्दी होऊ लागेल तेव्हा मग इथलं चित्र काय असेल?
कारण का आता आम्हाला हे सर्व निसर्ग सौंदर्य मनमुराद अनुभवता आलं, कारण का इथे स्वच्छता आहे, जास्त कचरा नाही आहे. तरी वाहत आलेला हा कचरा पाहून थोडंसं मन विफल झालं आहे. भविष्यात येणाऱ्या पर्यटकांना मी नम्र विनंती करेल की इथे आल्यावर तुम्ही कचरा डस्टबिनमध्येच टाका. जर तुम्ही इथे फिरताना तुमच्या हातातलं वेफरचं पाकिट रिकामं झालं आहे तर मग ते तुम्ही बंद करून तुमच्या पर्समध्ये ठेवा आणि जेव्हा तुम्ही रूमवर जाल तर तिथल्या डस्टबिनमध्येच टाका. आपण या निसर्गामध्ये आनंद घेण्यासाठी येतोय आणि या निसर्गालाच आपण कचरा करून गालबोट लावू नये.
हा बंधारा बांधलेला आहे. जो बंधारा गावकऱ्यांनी बांधलेला आहे.
अच्छा. हां.
पूर्ण जो आपण चालतो होतो स्थानिक गावकऱ्यांनी बांधलेला आहे.
हां. सरकारतर्फे तेवढी मदत नव्हती झाली त्यावेळेस.
नाही, मदत काहीच नाही झालेली अजूनही. नाही, अजूनही प्रतीक्षित आहेत गावकरी की एक चांगली तटबंदी किंवा धूप प्रतिरोधक बंधारा बनेल. त्याची वाट बघतायत सगळे गावकरी.
इथल्या स्थानिक रहिवाशांच्या प्रयत्नांमुळे इथे छोट्या प्रमाणामध्ये बंधारा बांधलेला आहे, परंतु तो तेवढा काही पुरेसा नाही आहे. तर सरकारला या व्हिडिओच्या माध्यमातून मी नम्र निवेदन करते की कृपया तुम्ही इथे लक्ष देऊन इथे बंधारा बांधण्याच्या प्रकल्पाला सुरुवात करा की जेणेकरून या जुवा बेटाचं रक्षण होईल. तर कृपया तुम्ही लक्ष द्यावे ही नम्र विनंती. असं वाटतं इथेच बसावं. झाडांनी एक गर्दी करून इतकी सुंदर जागा इथे निर्माण केली आहे की असं वाटतं इथेच बसावं, थोडं अशी चटई टाकली किंवा असंच गवतावरच झोपावं. इथला व्यवसाय म्हणजे मत्स्यपालन, खेकडा प्रकल्प, माडी काढणे, नारळाची झाडे आहेत, केरसुनी खराटा बनवणे. तसेच हे बघा, आता तुम्हाला बेडगी मिरची दिसत आहेत, विविध फळभाज्या दिसतात. त्यांची इथे शेतीमार्फत पिके घेतली जातात. इथे तुम्हाला दिसेल आता सर्व शेतमळा. आम्ही आता शेतमळ्यातून चाललेलो आहोत. सूर्यफूल देखील इथे लावलेले आहेत, तेही मी तुम्हाला थोड्या वेळाने दाखवणार आहे. त्या साईडला सूर्यफुलांची शेती आहे. हां, अच्छा, हे सूर्यफुलांचं पीक होऊन गेलेलं आहे. ही नाचणीची शेती आहे. हे बघा, हे पावट्याची शेती. मला भाजी भयंकर आवडते हे पावट्याची. <laughs> इथे सुंदर गाय अशी. ओ बेटा, ओ शना, ओ ग. इथला हा जो बकरा दिसतोय तो आम्हाला <laughs> पुढे जाऊन देत नाही. हा त्याचा एरिया वाटतं. डायरेक्ट तो पुढे पुढे येतोय अंगावर मारायला. <laughs> Okay boss, okay. ही निनादच्या भाऊजींची बाग आहे. आपण त्या बागेत आता फिरतोय मस्त. वा वा.
या व्हिडिओच्या माध्यमातूनच मी काही क्षण टिपून ते माझ्याजवळ ठेवणार आहेत आणि ते तुम्हालाही भविष्यात बघायला मिळणार आहे. त्यामुळे मला फार आनंद झाला आहे की तुम्ही इथे जर येऊ शकला नाही तर मग हे क्षण बघून तुम्हाला यावंसं तर नक्कीच वाटणार आहे. हां, अरे वा, इथे मळणी केली जाते. हे या ज्या जांभळ्या पडल्यात ना, या आता सुकलेल्या, त्याचा खराटा बनणार. हे बघा, तुम्हाला दाखवते मी ते फायर अँट. ही जी फायर अँट आहे ना, एक जरी चावली संपला खेळ. आग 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 आग, बापरे बापरे, विचार पण करत नाही.
ही आहे गोड्या पाण्याची विहीर.
अरे, किती सुंदर आहे.
या गावामध्ये आपल्याला चालतच सर्वीकडे फिरायचं असतं, कारण इथे टू व्हीलर फोर व्हीलर अजिबात नाही आहे. फक्त नदीमार्गेच आपण या गावामध्ये येतो आणि त्यामुळेच हे गाव पूर्णपणे प्रदूषण मुक्त आहे. ट्रॅफिक नाही आहे आणि गर्दी देखील नाही.
हा काका, नमस्ते.
इथे समोर जी जाळीचा बॉक्स ठेवलेला आहे तो आहे खेकडा प्रकल्प आणि त्याच्या शेजारी आपण आता ही समोर दिसते ती आहे निनादची बोट. आणि आम्ही काल रात्री या जुवा जेट्टीवरती आलेलो होतो. आता तुम्ही बघतायत दिवसातली ही जुवा जेट्टी.
ते काका येतात, ते नेहमी इथे असतात, सोय पाहतात.
तार म्हणतात त्याला.
हा.
की त्यांचं कामच आहे की होडीने लोकांना घेऊन जायचं पलीकडे आणि पलीकडच्यांना इथे घेऊन यायचं.
घेऊन.
पूर्वपार त्यांनाच दिलेलं मानतो.
त्यांना दिलेले काम ते. मग कोणाला जर एकदम अर्जंट जायचं तर मग फोन करा.
फोन करायचा. त्यांचा टाइम आहे सकाळी 8 ते रात्री 7. म्हणजे शाळेची मुलांपासून सगळ्यांना सोडायचं आणायचं काम ते करतात. इव्हन सामान पण वाहतुकीचं काम बऱ्यापैकी करतात ते. आणि समोरचा जो पट्टा दिसतो तो कोळाम पट्टा आहे.
हा.
तर इथे बंगला दिसतो, मी बोलत होतो ना, तो काकांचा आमच्या.
हा हा. अरे वा.
वरती एक
तिथे एक बंगला आहे, तो निनादच्या काकांचा आहे.
गाडी समोर करून दाखवशील तर दिसेल बघ तिथे.
हा, तिथे आमची गाडी ही झूम करून मिळते का? हा, आली.
इथे समोर जी गाडी दिसते ना, जास्त झूम होत नाहीये.
पार्किंग पॉइंट आहे.
हा तो पार्किंग पॉइंट आहे आणि तिथून मग इथपर्यंत ने आण करण्यात येते.
हाडी जेट्टी ते जुवा जेट्टीमधलं अंतर अंदाजे 150 ते 200 मीटर इतकं असावं.
तो इथलं जे पाणी आहे ते इतकं सुंदर ना हा सुकलं आहे, पण रात्रीच्या वेळेस हे चमकत होतं आणि ते मला व्हिडिओत काही घेता नाही आलं तेवढं.
आता सुकलेलं आहे पाणी.
पण जेव्हा ते व्हलवत होते तेव्हा असं पूर्ण असं निळसर चमक अशी दिसायची पाण्यावर, तितकी अप्रतिम होती बघण्यासारखी. तर असा अनुभव तुम्ही घ्या.
ते प्रकल्प. हे आमचे अनिल भाऊ केस कर्तनालयासाठी हे दरवेळी पलीकडून इथे येतात. आठवड्याला एक फेरी असते यांची.
हां.
ते एकमेव आहेत व्यक्ती की म्हणजे मी लहानपणापासून बघतो यांच्याकडनं केस कापून घेत होतो. तर ते येतात इथे.
असे बॅगमध्ये त्यांचं सामान असतं सर्व. आणि काका तुम्ही किती वर्षांपासून हे करतायत काम?
आता आम्ही 15 वर्षापासून करतो.
बर, म्हणजे ते जे गाव आहे हाडी, तिथून तुम्ही येतात?
हो हो, हडीवरून.
कोणी फोन केला की तुम्ही येतात?
हो ना, आम्ही आठवड्याला येतो.
आठवड्याला एक फेरी असते दाढी आणि केसासाठी.
अच्छा, म्हणजे प्रेक्षक
साठी.
हो हो.
<laughs> म्हणजे जिथे पर्यटक येतील त्यांना जर गरज लागली केस कापायचे, कोणाला दाढी करायची, शेविंग, तर मग हे काका आहेत हजर.
करतात.
त्यांना एक फोन लावला की लगेच येणार. मग ही पण सोय आहे.
हो.
म्हणजे असं नाही की या गावामध्ये काही नाही.
वरच्यावर जाणं वयस्कर लोकांना येतात
हां हां, त्यांच्यासाठी खास ते येतात. धन्यवाद काका.
आमचे छोटे मालक गुरुनाथ मिठबावकर.
हां. <laughs> अरे वा, गुरुनाथ काका.
त्यांच्या होडीने काल आपण आलो. यांनी त्यांची गाडी एक थोडक्यात आपल्याला दिलेली आणि सांगितलेलं तू ड्राईव्ह कर आणि घेऊन ये त्यांना, असा काल त्यांनी आपल्याला सोय केलेली.
हां. हां. म्हणजे आपल्या शहरामध्ये असं असतं की प्रत्येकाच्या घराच्या बाहेर गाड्या उभ्या असतात, टू व्हीलर उभ्या असतात, पण इथे असा सीन आहे की प्रत्येकाची होडी आहे आणि नसेल तर हे काका आपल्याला मदत करतात, हे गुरुनाथ दादा, आणि एकदम <laughs> हे हसून स्वागत करतायत आपलं.
8:45. खाली फोटो.
तर दादा तुम्हाला हा व्यवसाय करून किती वर्ष झाली? म्हणजे तुम्ही हे जे काम करता 20-25 वर्ष. मग 20-25 वर्ष तुम्ही ने आण करतात, त्यामुळे तुम्हाला लोकांचे आशीर्वादही मिळत आहेत आणि तुम्ही मदत केल्याचा तुम्हाला आनंद मिळतोय आणि हा तुमचा आवडता व्यवसायच झालाय जणू. तुम्ही वलवून आणायचं लोकांना. आणि म्हणजे असा काही एखादा प्रसंग आठवतो तुम्हाला की तो थोडा तुम्हाला कठीण वाटलं की हे काम करणं?
मध्ये पूर आल्यावर
हां.
हा जरा पुरात जरा कमी असते पाणी
हां.
पुरामध्ये गाडी होडी यांच्या घरात लागते डायरेक्ट.
ओढत असतो ना पाण्यात, ते बंद असतो जास्त पाणी आलं.
हां. हां. जड जातं मग हे इथून जायचं ते त्या साईडला.
वरती पाणी आलं की विहिरी बंद.
हां.
4 दिवस
होडी बंद, पायाने चालणं बंद, होडीने चालणं सुरू असते त्यांच्या घरात.
येणारे जाणार इकडचे इकडे, तिकडचे तिकडे.
हां, मग मग दारापाशी डायरेक्ट. बर, मग तुम्ही तुमची न्याहारी इथेच डबा घेऊन येतात का घरी जाऊन?
तिथे
दुपारच्या वेळेस जातात. मस्त.
मस्त, तुम्हाला भेटून खूप छान वाटलं. दादा, तुमचा नंबर?
9404750794.
धन्यवाद दादा. हे दादा आपल्याला जर आपण सांगितलं तर आपल्याला इथले 2-4 पॉईंट्स देखील दाखवतात. एकदम माफक मूल्य ते घेतात, पण आपल्याला सर्वीकडून ते फिरवून आणतात. तर अशा रीतीने खूपच छान अशी आमच्या या जुवा बेटावरची सफरीची सुरुवात झालेली आहे. आणि आता या पुढच्या भागांमध्ये अजूनही भरपूर काही जुवा बेटावरची स्थळं दाखवायची आहेत, ती तुम्ही नक्की बघा. माझ्या सखी सुनयना चॅनलला सबस्क्राईब करा, येणारे व्हिडिओज लाईक करा, शेअर करा. स्वस्थ रहा, मस्त रहा आणि कायम माझ्यासोबत रहा.